ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
युवकांच्या गरजांची आणि समस्यांची सखोल जाणीव असणारे, युवकांच्या आर्थिक बळकटीकरणासाठी अहोरात्र झटणारे असे मातीशी नाळ जोडलेले संयमी नेतृत्व, युवकांना सर्व क्षेत्रात प्रेरणा देऊन त्यांचे कुशल संघटन साधणारे असे तरुणांचे मार्गदर्शक आणि आदर्श असलेले असे सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाने दिलेले काम सचोटीने करत असताना त्यांना विश्वासात न घेता स्थानिक स्तरावरील पदाधिकाऱ्यांच्या निवडी थेट मुंबईहून केल्या जात असल्यामुळे दुःखद मनाने आपल्या पदाचा राजीनामा दिलेला असल्याने आणि मी समर्थ मोटे, युवासेना प्रमुख, शहर सोलापूर हा सावंत सरांच्या विचारांचा, कार्यशैलीचा समर्थक असल्यामुळे सावंत सरांच्या विचारांपुढे जात आमच्या पदाचा सविनय राजीनामा देत आहे, असे युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे यांनी सांगितले. यावेळी 21 पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये समर्थ मोटे, युवासेना शहर प्रमुख, सुनील निंबाळकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, अनिकेत सूळ, युवासेना उपजिल्हा प्रमुख, देवीदास लिंबोळी, सोशल मीडिया उपजिल्हा प्रमुख, अनुपसिंह बायस, सोशल मीडिया शहर प्रमुख, मयूर झांबरे, युवासेना उपशहर प्रमुख, मल्लिकार्जुन पगडेकर, युवासेना उपशहर प्रमुख, अनिल माळी, युवासेना उपशहर प्रमुख, सागर सलगर, युवासेना उपशहर प्रमुख, प्रशांत लोणार, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 16, विशाल सुरवसे, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 17, सुरेश फरड, युवासेना उपशहर प्रमुख, विनायक मेत्रे, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 22, पंकज कांबळे, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 24, ज्ञानेश्वर भंडारे, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 13, राज बिडला, युवासेना पूर्व विभाग प्रमुख, प्रमोद सलगर, युवासेना प्रवक्ता सोलापूर शहर, अनिल कोळी, युवासेना उपशहर प्रमुख, सन्मित येलदी, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 18, नामदेव पाटील, युवासेना विभाग प्रमुख क्रमांक 23, आशिष परदेशी, शिवसेना सोशल मीडिया जिल्हा प्रमुख आदींनी सामूहिक पदाचा राजीनामा दिला.